Good afternoon students. Maharashtra लोकसेवा आयोगाअंतर्गत घेण्यात येणाऱ्या ज्या ग्रुप सी ची जी परीक्षा आहे त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशनच्या संदर्भात आपण आज हा जो लाईव्ह आहे तो घेत आहोत. ठीक आहे. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांअंतर्गत एकूण नऊशे अडतीस पदांसाठी महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस ही घेण्यात येत आहे. चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील एकूण सदतीस उपकेंद्रांवर किंवा जिल्हा केंद्रांवर ही परीक्षा असणार आहे. यामध्ये कोणकोणती पदं आहेत, फॉर्म कसा भरायचा इथपासून ते पदं किती आहेत, परीक्षा भरण्याची तारीख, परीक्षेचा फॉर्म भरण्याची तारीख कधीपासून सुरू होत आहे, परीक्षाचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, त्यानंतर यासाठी पद, पात्रता, अर्ज भरणे या सगळ्या गोष्टी आपण डिटेल बघत आहोत. तर जे विद्यार्थी अजून जॉईन झाले नाही त्यांच्यासाठी प्लीज सर्वांनी एकदा लिंक शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थी मित्रांना या नोटिफिकेशन बद्दल माहिती पडेल. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, ठीक आहे, महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा त्यासाठीचं हे नोटिफिकेशन आहे. तर तुमच्या समोर हे नोटिफिकेशन आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं. यामध्ये नऊशे अडतीस पदांसाठी एकूण ही जी जाहिरात आहे महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस विविध विभागांमधील जी संवर्ग आहेत त्या संवर्गाअंतर्गत एकूण नऊशे अडतीस पदांसाठीची ही जाहिरात आहे. या परीक्षा यासाठीची परीक्षा जी आहे ती चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घेण्यात येणार आहे. काल आपण एक नोटिफिकेशन बघितलं, कदाचित तुम्ही बघितलं असेल ते नोटिफिकेशन, तर त्यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा जिची तारीख अठ्ठावीस सप्टेंबर होती तिची तारीख बदलून आता नऊ नोव्हेंबर ही करण्यात आलेली आहे. त्यानंतर नऊ नोव्हेंबरची जी संयुक्त पूर्व परीक्षा होती गट ब ची, ती सुद्धा पुढे ढकलण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर त्यानंतर लगेच हे नोटिफिकेशन आलं आहे महाराष्ट्र शासनाचं. ही जी जाहिरात आहे या जाहिराती अंतर्गत उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक अशा चार पदांसाठीची जाहिरात आहे. यामध्ये उद्योग निरीक्षक, ऊर्जा उद्योग ऊर्जा आणि कामगार विभाग या अंतर्गत ही परीक्षा घेतली जाणार आहे किंवा या अंतर्गत ही पदं भरली जातात. तांत्रिक सहाय्यक हे जे पद आहे ते वित्त विभागामार्फत भरलं जातं. कर सहाय्यक सुद्धा वित्त विभागाअंतर्गत भरलं जातं आणि लिपिक टंकलेखक जे आहे ते मंत्रालयीन प्रशासकीय विभाग तसेच राज्य शासनाची महाराष्ट्रातील विविध कार्यालय यांच्या अंतर्गत ही पदं भरली जातात. यामध्ये उद्योग निरीक्षकासाठी जो पगार आहे, वेतन श्रेणी दिलेली आहे या ठिकाणी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे पर्यंत, त्याचसोबत अधिक महागाई भत्ता आणि नियमांप्रमाणे देय भत्ते सुद्धा असतात. यामध्ये तांत्रिक सहाय्यकसाठी सुद्धा या ठिकाणी वेतन श्रेणी दिली आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत, यामध्ये सुद्धा अधिक महागाई भत्ता, नियमांप्रमाणे इतर देय देय भत्ते आहे. कर सहाय्यकसाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, लिपिक टंकलेखकसाठी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, त्याचसोबत अधिक महागाई भत्ता, नियमांप्रमाणे देय इतर भत्ते असणार आहेत. उद्योग निरीक्षकासाठी नऊ पदं आहेत, तांत्रिक सहाय्यकासाठी चार पदं आहेत, कर सहाय्यकाची एकूण त्र्याहत्तर पदं आहेत आणि सगळ्यात जास्तीची पदं आहेत ती लिपिक टंकलेखकाची आठशे बावन्न पदं आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं टायपिंग झालेलं असेल, जी लिपिक टंकलेखकसाठी जी विद्यार्थी उमेदवार पात्र आहेत त्यांनी हे फॉर्म भरायचे आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर उद्योग निरीक्षक आहे, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक यासाठी सुद्धा या ठिकाणी काही पदं दिलेली आहेत. अर्ज सादर करण्याचा कालावधी आपण बघू. अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजेपासून, म्हणजे आजपासून दुपारी दोन वाजेपासून, म्हणजे अगदी अर्ध्या घंट्यानंतर हे फॉर्म सुरू होतील. शेवटची तारीख आहे सत्तावीस ऑक्टोबर, पण शेवटी शेवटी फॉर्म भरू नका, शेवटी सर्व्हर डाऊन असतो, अनेक अडचणी येतात, त्यामुळे फॉर्म लवकरात लवकर भरून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुमचं जे उमेदवारी आहे ती त्या ठिकाणी उमेदवारी परीक्षेसाठी तुम्ही पात्र आहात असा त्याचा अर्थ होईल. ठीक आहे. ऑनलाईन परीक्षा, ऑनलाईन जो शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे सत्तावीस ऑक्टोबर आहे, जो फॉर्म भरण्याचा तारीख आहे तीच. स्टेट बँकेमध्ये जर चलनाद्वारे भरणार असाल तर एकोणतीस ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भर चलन तुम्हाला भरता येणार आहे. बँकमध्ये पैसे भरण्याचा चलनाद्वारे परीक्षा शुल्क बँकेत जमा करण्याची तीस ऑक्टोबर ही लास्ट डेट आहे. पदसंख्या आरक्षणासंदर्भाच्या तरतुदी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणीप्रमाणे जाहिरातीत नमूद नसलेल्या संवर्गासाठी तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरता पद उपलब्ध होण्याची आणि विद्यमान संवर्गातील पदसंख्येमध्ये बदल किंवा वाढ होण्याची शक्यता विचारात घेऊन उमेदवारांनी पूर्व परीक्षेकरता अर्ज सादर सादर करणे गरजेचं आहे.
म्हणजे परीक्षेची तारीख आज परीक्षेची तारीख जाहीर झाल्यापासून, नोटिफिकेशन आल्यापासून म्हणजे जाहिरात आल्यापासून ते परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करेपर्यंत यामध्ये काही बदल संभवतात. परीक्षेची जी काही त्यामध्ये बदल आहेत, उमेदवारांची जी संवर्ग यादी आहे यामध्ये आरक्षणासंदर्भात काही तरतुदी आहे, त्यामध्ये काही बदल संभवतात. तर उमेदवारांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करून या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच फॉर्म भरणं अपेक्षित आहे. पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत शासनाकडून सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणीद्वारे प्राप्त होणारी सर्व सेवेतील पदं पूर्व परीक्षेच्या निकालासाठी सुद्धा विचारात घेतली जाणार आहेत. त्याचबरोबर पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर शासनाकडून सुधारित किंवा अतिरिक्त किंवा स्वतंत्र मागणीद्वारे प्राप्त संवर्गातील पदांचा समावेश पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी शुद्धीपत्रकाद्वारे करण्यात येईल. यास्तव पूर्व परीक्षेच्या जाहिरातीमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे, पदसंख्या कमी असल्यामुळे अथवा संवर्गाचा समावेश नसल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी अर्ज सादर केला नसल्याची व त्यामुळे निवडीची संधी वाया गेल्याबाबतची कोणतीही तक्रार नंतर कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतली जाणार नाही. म्हणजे आता एखाद्या पदासाठी आरक्षण नाहीये, नंतर जर ते आरक्षण जाहीर झालं किंवा तत्सम तत्सम काही बदल झाले आणि तुम्ही जर फॉर्म भरला नाही, निवडीची संधी गमावली, अशा संदर्भात तुम्ही कुठलाही दावा करू शकणार नाही. त्या संदर्भातला तक्रार कुठल्याही स्वरूपात विचारात घेतली जाणार नाही असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर आर्थिक दुर्बल घटक असतील ईडब्ल्यू एस साठी आहे, त्या संदर्भातलं शासन निर्णय, शासन मान्य प्रशासन विभाग संदर्भात किंवा त्यानुसार शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार कार्यवाही करण्यात येईल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवारांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचं प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणं आवश्यक आहे. म्हणजे ईडब्ल्यू एस चा आरक्षण संदर्भात जर तुम्ही आरक्षण तुम्ही जर घेणार असाल आणि तसा जर फॉर्म मध्ये तुम्ही नमूद करत असाल तर दोन हजार पंचवीस सव्वीस जे प्रमाणपत्र आहे आर्थिक वर्षाचं पडताळणीच्या वेळी तुम्हाला ते जाहीर सादर करणं आवश्यक राहील. ठीक आहे. त्याचबरोबर शासन शुद्धीपत्रक इतर मागास बहुजन कल्याण विभाग अंतर्गत काही शासन निर्णयांनुसार शासनाच्या शासनाकडून जारी केलेल्या करण्यात आलेल्या आदेशानुसार संबंधित उमेदवार उन्नत किंवा प्रगत व्यक्ती गटात मोडत नसल्याबाबतची पडताळणी सुद्धा करण्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचं उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचं प्रमाणपत्र सुद्धा सादर करणं अनिवार्य राहील. इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत जे जाहिरात प्रसिद्ध करण्यात येतात त्यानुसार उन्नत आणि प्रगत गटात मोडत नाही, इतर मागास किंवा ओबीसी मध्ये मोडतात अशी त्याची मागासवर्गीयांमध्ये मोडतात असं प्रमाणपत्र सुद्धा दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर करणं सादर करणं आवश्यक राहील. खेळाडूंचं आरक्षण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
दिव्यांगांच्या आरक्षणाबाबत सुद्धा तरतुदी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आयोगाच्या संकेतस्थळावर हे अगदी डिटेल जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही डिटेल जाहिरात तुम्ही आयोगाच्या संकेतस्थळावर बघू शकता. दिव्यांग तपशील दिव्यांग तपशील विधिग्राह्य होण्याकरता उमेदवारांना काय कार्यवाही करणं आवश्यक असेल या संदर्भातल्या या संदर्भात सुद्धा डिटेल तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यासाठी दिव्यांग उमेदवार लेखानिक आणि अथवा अनुग्रह कालावधीबाबत सुद्धा या ठिकाणी डिटेल तपशील शासनाकडून देण्यात आलेला आहे. अनाथ आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी आहेत, माजी सैनिकांच्या संदर्भातल्या आरक्षणासंदर्भात तरतुदी आहे, प्रकल्पग्रस्तांसाठीचं आरक्षण सुद्धा या ठिकाणी त्या संदर्भात तरतूद देण्यात आलेली आहे. मुद्दा क्रमांक चार पॉईंट सव्वीस मध्ये भूकंपग्रस्तांसाठीचं आरक्षण देण्यात आलेलं आहे. पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्या संदर्भात सुद्धा आरक्षण देण्यात आलेलं आहे. वेतन श्रेणी या ठिकाणी वेतन मॅट्रिक्स मधील वेतन स्तर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जो तुम्हाला सुरुवातीला मी सांगितला की कशा प्रकारे या ठिकाणी वेतन असणार आहे. उद्योग निरीक्षक, उद्योग संचालनालयातर्फे, तांत्रिक सहाय्यक, विमा संचालनालयातर्फे, कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक या चारही पदांसाठीची वेतन श्रेणी या ठिकाणी तुम्हाला डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. काय पात्रता असावी या पदासाठीचा फॉर्म भरण्याकरता, तर भारतीय नागरिकत्व असावं, वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस जो आहे तो वयोमर्यादा काउंट करण्याचा गणण्याचा कालावधी असणार आहे, दिनांक असणार आहे. अराजपत्रित प्रवर्ग उपप्रवर्गासाठी किमान आणि कमाल वयोमर्यादा दिलेली आहे. सर्वच उमेद सर्व उमेदवारांसाठी जे आहे किमान वयोमर्यादा एकोणीस आहे. फक्त कर सहाय्यक जे पद आहे त्यासाठी अठरा ही किमान वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. ठीक आहे. अमागाससाठी म्हणजे ओपन साठी किमान वयोमर्यादा आहे अडतीस आणि मागासवर्गीयांसाठी किमान वयोमर्यादा आहे त्रेचाळीस. ठीक आहे. पदांनुसार या ठिकाणी ही वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. सॉरी, किमान नाही, ही कमाल आहे. किमान वयोमर्यादा एकोणीस आहे प्रत्येकच सर्वच उमेदवारांसाठी आहे. प्रत्येकच प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान किमान वयोमर्यादा एकोणीस आहे. फक्त कर सहाय्यक या पदासाठी वयोमर्यादा अठरा आहे. कमाल वयोमर्यादा आहे ओपनसाठी अडतीस, सगळ्याच पदांसाठी, ओबीसी साठी मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू अमागास मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस आहे. माजी सैनिकांसाठी अडतीस प्लस आहे, अडतीस सेवा कालावधी असेल प्लस तीन वर्ष सगळीचकडे आहे तोच. मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस प्लस सेवा कालावधी आहे तीन वर्ष. दिव्यांगांसाठी पंचेचाळीस इतकी वयोमर्यादा आहे. प्रकल्पग्रस्तांसाठी पंचेचाळीस आहे, भूकंपग्रस्तांसाठी पंचेचाळीस आहे आणि पदवीधर अंशकालीनसाठी या ठिकाणी पंचावन्न इतकी वयोमर्यादा देण्यात आलेली आहे.
विहित वयोमर्यादा इतर कोणत्याही बाबतीत शिथिल केली जाणार नाही असं या ठिकाणी नियम दिलेला आहे. सहा पॉईंट दोन नुसार अर्हता आहे शैक्षणिक अर्हता उद्योग निरीक्षक गट क संवर्ग वगळता इतर सर्व सर्व संवर्गासाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य मान्य केलेली अर्हता म्हणजे ग्रॅज्युएशन झालेलं असावं. ठीक आहे. उद्योग निरीक्षक गट क संवर्गाकरता शैक्षणिक अर्हता जी आहे ती संवैधानिक विद्यापीठाची अभियांत्रिकी पदवी प्राप्त असणं आवश्यक आहे. उद्योग निरीक्षक सोडून इतर सगळ्या पदांसाठी तुम्हाला फक्त ग्रॅज्युएशन झालेलं असावं. मात्र उद्योग निरीक्षक या पदासाठी संवैधानिक विद्यापीठाचे अभियांत्रिकी मधील स्थापत्य अभियांत्रिकी तसेच स्थापत्य अभियांत्रिकी मधील विषयांचे गट जे विषय गट दिलेले आहेत त्या संदर्भातली जी पदवी आहे वास्तुविद्या, नगर रचना इत्यादी विषयांव्यतिरिक्त किंवा तंत्रज्ञानामधील किमान पदविका किंवा विज्ञान शाखेतील संवि संविधानिक विद्यापीठाची जी पदवी आहे ती संवैधानिक विद्यापीठाची जी पदवी आहे ती या ठिकाणी मागितलेली आहे. टंकलेखकसाठी अर्हता आहे या ठिकाणी टायपिंग मागितलेलं आहे. ग्रॅज्युएशन शिवाय इथे टायपिंग सुद्धा असणं आवश्यक आहे. कर सहाय्यकसाठी मराठी टंकलेखनाचा वेग किमान तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजीसाठी फोर्टी डब्ल्यू पी एम मागितलेला आहे. लिपिक टंकलेखकसाठी तीस आहे मराठीसाठी आणि इंग्लिशसाठी फोर्टी डब्ल्यू पी एम असा मागितलेला आहे. म्हणजे कर सहाय्यकसाठी आणि लिपिक टंकलेखकसाठी सुद्धा या ठिकाणी टायपिंग मागितलेलं आहे. उद्योग निरीक्षकसाठी अभियांत्रिकी पदवी मागितलेली आहे. म्हणजे इथे फक्त तांत्रिक सहाय्यक असेल यासाठी तुम्हाला टायपिंग किंवा इतर पदवीची आवश्यकता नाही. इतर इथे ग्रॅज्युएशन दिलेलं आहे. ठीक आहे. परीक्षेचे टप्पे कसे असणार आहेत? परीक्षेचे टप्पे संयुक्त पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा असणार आहे. पूर्व परीक्षेचे गुण शंभर असणार आहेत. शंभर प्रश्न शंभर गुण. संयुक्त मुख्य परीक्षेचे चारशे गुण असणार आहेत. म्हणजे या सगळ्यांची संयुक्त पूर्व परीक्षा एकत्रित होणार आहे आणि संयुक्त मुख्य परीक्षा सुद्धा एकत्र होणार आहे. ठीक आहे. कर सहाय्यक आणि टंकलेखक संवर्गातील पदभरतीसाठी विहित टंकलेखन कौशल्य चाचणी म्हणजे या ठिकाणी प्रॅक्टिकल असणार आहे. ओके. मुख्य परीक्षेसाठी प्रवेश देण्यासंदर्भातल्या तरतुदी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. टंकलेखन कौशल्य चाचणी केवळ लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक प्रदान करता असणार आहे. त्यासाठीच्या ज्या अटी शर्तीचा तपशील आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पूर्व परीक्षेकरता अर्ज सादर करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. ठीक आहे. शुल्क सुद्धा तुम्ही ऑनलाईन भरू शकता किंवा एस बी आय मध्ये भरू शकता.
प्रमाणपत्र कोणकोणती तुम्हाला जोडणं आवश्यक आहे दिव्यांगांसाठी, माजी सैनिकांसाठी, तत्सम जी तुम्ही अर्हता धारण करता ते त्या पदासाठीची ते प्रमाणपत्र तर आवश्यक आहे. शिवाय तुम्ही ज्या प्रोफाईलमधून आरक्षण घेणार आहात, ज्या संवर्गामधून आरक्षण घेणार आहात त्या आरक्षणासंदर्भातील पीडीएफ सुद्धा तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करायची आहे. त्याचा साईज सुद्धा या ठिकाणी दिलाय, किती साईजची ती पीडीएफ असावी. दिव्यांग पात्र उमेदवार असेल, माजी सैनिक असेल, खेळाडू असेल, अनाथ असेल, पदवीधर असेल, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अराखीव महिला, खेळाडू, दिव्यांग, ज्यामध्ये ओपन मधील महिला, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, पदवीधर असेल, अंशकालीन कर्मचारी असेल, पदवीधर, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र, यासाठी सगळ्यांच्या ज्या पीडीएफ आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी जमा करायच्या आहेत. परीक्षा भरण्याचा शुल्क, परीक्षेचा फॉर्म भरण्याचा शुल्क किती आहे तर संयुक्त पूर्व परीक्षा तीनशे चौऱ्याण्णव रुपये आहे. अमागास म्हणजे ओपनसाठी मागासवर्गीयांसाठी दोनशे चौऱ्याण्णव आहे. मुख्य परीक्षेसाठी पाचशे चौवेचाळीस इतका शुल्क आहे ओपनसाठी आणि बाकी इतर सगळ्यांसाठी मागासवर्गीयांसाठी किंवा इतर सगळ्यांसाठीच आहे तीनशे चौवेचाळीस. म्हणजे ओपनसाठी तीनशे चौऱ्याण्णव, इतर सगळ्यांसाठी दोनशे चौऱ्याण्णव आहे पूर्व परीक्षा. त्यानंतर मुख्य परीक्षा ओपनसाठी पाचशे चौवेचाळीस, इतर सगळ्यांसाठी तीनशे चौवेचाळीस आहे. माजी सैनिकासाठी पूर्व परीक्षेचा शुल्क आहे चौवेचाळीस रुपये आणि ओपन पूर्व परीक्षेचा चौवेचाळीस आहे आणि मुख्य परीक्षेचा चौवेचाळीस रुपये इतका आहे. ठीक आहे. अशा प्रकारे सेवा शर्ती, प्रवेश प्रमाणपत्र, परीक्षे परीक्षेमध्ये कुठल्या विद्यार्थ्याला उमेदवाराला प्रवेश मिळेल या संदर्भातली डिटेल या ठिकाणी जाहिरातीमध्ये देण्यात आलेला आहे. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो जी परीक्षेचं नोटिफिकेशन आलेलं आहे महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस. ठीक आहे, जी परीक्षा चार जानेवारीला होणार आहे आणि परीक्षेचा फॉर्म भरण्याची तारीख आहे ती आजपासूनच म्हणजे सात ऑक्टोबर पासून ते सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. ओके, जी पदं आहेत त्या ठिकाणी उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, लिपिक टंकलेखक यांची अनुक्रमे नऊ चार त्र्याहत्तर आणि आठशे बावन्न इतकी पदं आहेत. यासाठीचा फॉर्म आजपासून तुम्ही भरू शकता. काही अडचणी आल्या तर आकार फाउंडेशनच्या ज्या युट्यूबवर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून काही प्रश्न असतील तर ते विचारू शकता. ठीक आहे, या संदर्भातली जी जाहिरात आहे ती आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. डिटेल जाहिरात तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा जाऊन वाचू शकता. Thank you so much.